इथे मी मोठी एक जुडी मेथीची स्वच्छ साफ करून निसून घेतली, स्वच्छ धुवून. इथे मी 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्यात. त्या अशा जाडसर कुटून घ्यायच्यात आपल्याला. अशा जाडसर कुटून घेतल्या मिरच्या. इथे मी कढई तापत ठेवलेली, तेल टाकून घेऊया 1-1.5 चमचा. तेल आपलं चांगलं गरम झालं आहे, त्याच्यात आता लसूण आणि मिरची आपली जाडसर कुटून घेतलेली ते टाकून घेऊया. थोडंसं तेलात परतून घेऊया. छान परतून झालं की आता आपण मेथी टाकून घ्यायची त्याच्यात. मेथी अशी एकदम थोडी, एकदम पानं पानं नाही घ्यायचे, थोडेसे देठ पण ठेवायचे त्याला, म्हणजे चव लागते. इथे आता आपण डाळ टाकून घेऊया. मुगाची डाळ मी 1 तासभर भिजत ठेवलेली. इथे मूग डाळ आणि मेथी छान परतून घ्यायची. मुगाच्या डाळीमुळे मेथी कडवट लागत नाही, एकदम चविष्ट लागते. इथे चवीपुरतं मीठ घालून घेऊया. लगेच मीठ तेलात मेथी टाकल्याबरोबर घालायचं नाही, कारण ना ती पानं एकदम फुगलेली असतात, खरट होऊ शकते. थोडीशी परतून मग मीठ घालायचं. इथे मी जाडसर शेंगदाण्याचं कूट करून घेतलं होतं. जाडच करून घ्यायचं, मेथीच्या भाजीला एकदम मस्त लागतं ते. थोडंसं टाकून घेऊया 3 चमचे. मेथी खाण्यासाठी एकदम आरोग्यदायी असते आणि आपल्या रक्तवाढीसाठी पण खूप चांगली असते, पौष्टिक असते. नक्कीच एकदा माझ्या पद्धतीनं बनवून बघा, तुम्हाला आवडेल. डिशमध्ये काढून घेते मेथी. अशा प्रकारे माझी मेथीची भाजी बनवून तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.